छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या चबुतऱ्याजवळचा खचलेला भाग बुजवलाय. राजकोट किल्ल्यावरील घटनेची मुख्यमंत्र्यांकडून गंभीर दखल घेण्यात आली. कोकण प्रादेशिक विभागाचे अधिकारी पाहणी करणार आहेत. मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील नव्यानं उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या चबुतऱ्याच्या बाजूचा भाग पावसामुळे खचला होता. त्या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागानं जागा दगड टाकून बुजवलेला आहे. काल दुपारच्या सुमारास ही घटना घडली होती. मात्र रात्री उशिरा खचलेल्या भागात भराव टाकून सिमेंटनं सर्व बुजवण्यात आलेलं आहे. त्यामुळे या परिसरातील खचलेल्या भागाची पाहणी करण्यासाठी बांधकाम विभागाचे पुणे येथील कोकण प्रादेशिक विभाग मुख्य अभियंता सिंधुदुर्ग जिल्ह्यात येणार आहे आणि त्यांच्याकडून या सर्व ठिकाणाची पाहणी देखील केली जाणार आहे. राजकोट किल्ल्यावरील घटनेची मुख्यमंत्र्यांनी तात्काळ गंभीर दखल घेतलेली आहे. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या चबुतऱ्याजवळचा हा भाग खचला होता, ज्यामुळे पुन्हा एकदा महाराष्ट्रभरातून टीकेची झोड उठली. राजकोट किल्ल्यावरील घटनेची आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी गंभीर दखल घेतली आहे. कोकण प्रादेशिक विभागाचे अधिकारी आता या ठिकाणी पाहणी करण्यासाठी देखील येणार आहे. मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील नव्यानं उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या चबुतऱ्याचा बाजूचा भाग हा पावसामुळे खचला होता आणि त्याच ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागानं जाभा दगड टाकून बुजवलंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांच्याकडून. सुरेश, चबुतऱ्याचा जो भाग खचला होता त्या ठिकाणी आता डागडुजी करण्यात आली आहे, काय अधिक माहिती?
निश्चितच गेले 4 दिवस मुसळधार पर्जन्यवृष्टी होते, त्याचा जो परिणाम आहे तो मालवण येथील राजकोट किल्ल्यावर बसलेला दिसतोय. जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारलेला आहे त्या चबुतऱ्याच्या बाजूला काही भाग होता तो खचलेला होता. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीने तिथे ज्या जांभा दगड टाकून हा जो भाग आहे तो बुजवलेला आहे. ही घटना काल घडली होती, मात्र सायंकाळी उशिरा तातडीने हा जो दगड टाकून हा भाग बुजवलेला आहे. त्यामुळे एकंदर इथला जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे त्यातला जो खचलेला भाग आहे तो पूर्णतः व्यवस्थित करण्यात आलेला आहे. पुणे येथील कोकण प्रादेशिक विभागचे मुख्य अभियंता यांच्या नियंत्रणाखाली हा संपूर्ण जी डागडुजी आहे ती करण्यात आली. त्यामुळे गेले काही तास जो राजकोट छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा त्या ठिकाणचा जो भाग खचला होता तो काही जे विरोधकांनी या विषयाला मोठ्या प्रमाणात चर्चा केली होती. मात्र ही चर्चा आता कुठेतरी बांधकाम विभागाने ही जे डागडुजी केल्यामुळे ही चर्चा कुठेतरी थांबलेली दिसते.
निश्चित. मात्र कोकण प्रादेशिक विभागाचे अधिकारी या ठिकाणी पाहणी करणार आहे. आता या पाहणीनंतर या संदर्भात कुठली कठोर भूमिका घेतली जाण्याची शक्यता आहे?
निश्चितच सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे इथे जे मुख्य अभियंता आहेत हे आता पाहणी करणार आहेत. त्यानंतर या संदर्भात जर जी कसूरता असेल त्या संदर्भात जे अधिकारी असतील त्यांच्यावर निश्चित कारवाईचा बडगा आहे तो निश्चितच होणार आहे अशी ही माहिती सूत्रांकडून मिळते. एकंदर जे कामात जी निकृष्टता आहे या संदर्भात ठाकरे गटाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी हा मुद्दा आहे तो उचलून धरलेला होता. त्यामुळे कुठेतरी जर या संदर्भात जर अधिकाऱ्यांकडून जर कसूरता असेल तर त्यांच्यावर कारवाई ही होणार आहे.
निश्चित सुरेश, त्यामुळे एकंदरीतच आता हे अधिकारी पाहणी केल्यानंतर काय अहवाल सादर करता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.